अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून संपन्न झालंय. अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असून भाविकांच्या नवसाला पावणारे ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी सतत भाविक वर्ग मोठ्या संख्येनं गणरायाच्या दर्शनासाठी येत असतात. त्यांना चांगल्या दर्जाच्या सुविधा मिळाव्या याकरिता या परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं. श्री विशाल गणपतीच्या आशीर्वादाने मी शहर विकासाची कामे मार्गी लावत आहे. विश्वस्तांनी या कामात अजून काही नवीन सुधारणा करायची असेल तर करून घ्याव्या, जेणेकरून या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त होईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसराचे रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. यावेळी आमदार संग्राम जगताप, देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकर, माजी सभापती अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, अशोक कानडे, सुरेश खरपुडे, ज्ञानेश्वर रासकर, मनीष साठे, नितीन पुंड, राजेंद्र कचरे, संभाजी पवार संभाजी पवार सुहास पाथरकर, रंगनाथ फुलसौंदर, विष्णू म्हस्के, बजरंग भुतारे, राजेंद्र कपाले आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप बोलताना पुढे म्हणाले की नागरिकांचे अनेक वर्षाचे शहर विकासाचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची कामं मार्गी लागत असल्यामुळे समाधान मिळत आहे. केडगाव परिसरातील रस्त्यांची कामं मार्गी लागली आहे. आता शहरातील रस्त्यांची कामं मार्गी लागतायत. या माध्यमातून समस्यामुक्त शहर निर्माण होऊन विकसित शहराची निर्मिती होईल. नगरकरांच्या सहकार्यातून ही सर्व कामे मार्गी लागत असल्याचं ते म्हणाले.
त्याकरता या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या आपल्या ग्रामदैवत या ट्रस्टचे अध्यक्ष सन्मान्य आगरकर तात्या, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे जिल्हा अंमल पंचायतचे अध्यक्ष सन्मान्य अवितात्या, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे खरपुडे साहेब, अशोकरावजी कांडे साहेब, राजकर मामा, विधाते सर, पुंड सर, उपस्थित सर्व नंदुरे साहेब असतील किंवा सर्व या ठिकाणी मान्यवर अतिथी मंडळी असतील, उपस्थित सर्व पत्रकार बांधव व सर्व भक्तगण, महानगरपालिके सर्व आमचे अधिकारी वर्ग, आज आपल्याकडं जसं आता तात्यांनी सांगितलं की गेल्या काही महिन्यांमध्ये आपण पाहिलं की काही रस्त्यांच्या कामाला सुरुवात झाली आणि त्याच्या अगोदर देखील केडगावसारख्या उपनगरामध्ये गेलो तर गेल्या दीड दोन वर्षापूर्वीच लिंक रोडचं काम सुरू झालेलं होतं आणि ते पूर्ण देखील झालं. म्हणजे नगरकरांच्या एक सातत्याने मनामध्ये एक कुठंतरी एक भावना असायची की आपल्याकडे देखील एक मोठे रस्ते, कॉन्क्रीट रस्ते झाले पाहिजेत. आणि म्हणून केडगावच्या उपनगरामध्ये जर तुम्ही आज गेलात तर अर्चना हॉटेलपासून तर आपल्या नेप्ती उपबाजार समितीत जाणारा कॉन्क्रीटचा रस्ता असेल, देवी मंदिराकडे जाणारा रस्ता असेल, त्याचप्रकारे आज पुणा रोड ते कल्याण रोड म्हणजे त्याला लिंक रोड जे आपण म्हणतो तो रस्ता असेल, तिथं देखील पूर्वी एक दगडी पूल होता आणि पुन्हा सर दगडी पुलाच्या आम्ही जेव्हा मागच्या पंचवर्षीय दगडी पूल आम्ही केला आणि दगडी पूल झाल्यानंतर आम्हाला वाटलं की इथं आता आपल्याला रस्ता करण्यास स्कोप आहे, कारण इथं कुठेही अडचण नाही. कारण आपण पाहतो जिथं रस्ता करायचा तिथं लोक येतात, कोर्टात जातात, हा रस्ता इथं जागा आमची आहे, इथं रस्ता करू नका, पलीकडे घ्या, इकडून नका करू तिकडून घ्या, म्हणजे रस्ता झिगझॅग होतो. पण त्यावेळेला आम्हाला स्कोप दिसला लिंक रोडला आणि स्कोप दिसल्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले शासनाच्या माध्यमातून तो निधी उपलब्ध झाला, आज संपूर्ण लिंक रोडला सुरुवात केली. कारण पूर्वी जर तुम्ही लिंक रोडचा इतिहास जर पाहिला तर लिंक रोड फक्त तिथे एक पूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती त्या ब्रिजवर आणि तिथे एक ते दोन्ही दाम्पत्याचा तिथं निर्घृण खून देखील करण्यात आला होता लिंक रोडला, त्या दगडी पुलाच्या तिथं. त्यामुळे आज तिथं कुणी जायला तयार नव्हतं, पण तसा रस्ता तयार झाला, पूल तयार झाला आणि कल्याण हायवे ते पुणा हायवेपर्यंत रस्ता झाल्यानंतर आज तिथं शेकडो नागरिक म्हणजे हजारोच्या संख्येने नागरिक सकाळच्या वेळेला आणि सायंकाळच्या वेळेला फिरायला असतात. आणि म्हणून तिथं आता पुढच्या टप्प्यामध्ये लाईट देखील लावण्यात जाणार, जेणेकरून पहाटेच्या वेळेला आमची महिला भगिनी जरी कोणी पायी पायी चालली तिला अडचण नाही वाटली पाहिजे, सायंकाळच्या वेळी चालली, रात्रीच्या वेळी चालली तर तिला कुठली अडचण वाटली नाही पाहिजे, म्हणून तशा प्रकारे लाईटचं देखील नियोजन करणार आहे. आणि ते बघता बघता शासनाच्या माध्यमातून मदतीने मोठा निधी आज आपल्याला शहरात झाला आणि त्या माध्यमातून कुठेतरी आज चांगल्या प्रकारे संपूर्ण शहर एक चांगल्या रस्त्यांच्या दर्जाच्या जी वाट पाहत होतं तर त्या अशा प्रकारचे रस्ते देखील आज आपले सुरू झालेले आहेत. म्हणजे आज आपण टिळक रोड पाहिला जो गणपती मंदिराकडे येतो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून तर वेशीपर्यंत रस्ता पाहिला तोही झाला आणि इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून गणपती मंदिराकडे रस्ता हा देखील कॉन्क्रीट झाला. आणि त्याच प्रकारे आता शेवटचा रस्ता म्हणजे स्टेशनच्या उपनगरापासून म्हणजे तात्यांच्या घरापासून तर कमान संपूर्ण रस्ता आता कॉन्क्रीट होणार आहे. त्यामुळे तात्या आता काय तुम्हाला इकडच्या भागामध्ये येण्याकरता अगदी एक दोन तीन मिनिटं फार झाले, म्हणजे अशा प्रकारच्या रस्त्यांचं जाळं आपल्या परिसरामध्ये निर्माण झालंय. आणि आता संपूर्ण शहरामध्ये पुढच्या काही काळामध्ये जे आज जवळपास बावीस तेवीस रस्ते होते त्यातले आता फक्त काही रस्ते सुरू झालेले आहेत, अजून काही रस्त्यांचं काम सुरू व्हायचंय, म्हणजे अजून बऱ्याच रस्त्यांचं काम सुरू झालेलं नाही, पण हे पूर्ण झाल्यानंतर बाकीचे रस्ते सुरू करायचे. नाहीतर आज प्रत्येक ठिकाणी आम्ही दिवसभर फिरत असतो, आम्हालाच गैरसोय होती की कुठून जायचंय, कशा पद्धतीने जायचंय. त्यामुळे त्यावेळेस आम्ही सांगितलं बुवा एक एक रस्ता सुरू करा आणि आज ते रस्ते आता पूर्ण होत आहेत. प्रत्येक नगरकराला वाटते की आता अशाच पद्धतीने रस्ते झाले पाहिजे, त्यामुळं असेच रस्ते होणार आहेत. आणि आज सर्वात महत्त्वाचं काम आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान म्हणजे हे विशाल गणपती, कारण की कुठलंही शुभ कार्य सुरू करायचं असेल प्रत्येक व्यक्ती आपल्या अहिल्यानगर शहर व शहराच्या आजूबाजूचा जे परिसर असणारे खेडेपाडे ग्रामीण भाग असेल प्रत्येक तिथलचा व्यक्ती देखील आपल्या इथं ग्रामदैवताला नतमस्तक होतो, इथं तो नारळ वाढवतो, दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो आणि आशीर्वाद घेतल्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करत असतो. मग अगदी लग्न कार्य असेल, शुभ कार्य असेल, घराची वास्तुशांती असेल की कुठलंही जे शुभ कार्य त्याला करायचं असेल तर तो पहिले इथं येऊन दर्शन सुरुवात करत नाही. आणि म्हणून कुठेतरी दोन हजार नऊ दहाच्या कालखंडामध्ये राज्य सरकारच्या मदतीने या ठिकाणी पेविंग ब्लॉक बसवण्यात आले होते आणि आता ते त्यालाही बराच काळ झाला, जवळपास तेरा चौदा वर्ष झाले. आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो की आता जसा नवीन येतं तर त्यावेळेला ते आपल्याला करणं एक क्रमप्राप्त असतं आणि तशा प्रकारे आज खूप चांगला दर्जा आहे. त्याचबरोबर आज जसं कॉन्क्रीट जरी केलं तरी दादा माझं म्हणणं असेल की तुम्ही की अजून त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं पण इथं काय आणता येईल या परिसराला, कारण हे आपण जरी सगळेजण मंडळी जरी इथं या ठिकाणी विश्वस्त असले पण या परिसरामध्ये आपला जो जिल्ह्यातून परिसरातून जो काही भाविक इथं आल्यानंतर अजून काय आपल्याला चांगलं करता येईल त्या पद्धतीने सूचना सर्व मंडळींनी मांडाव्यात, त्या आपण आपण त्या करून घेऊ. लाईट असतील, चांगल्या डेकोरेटिव्ह लाईट असतील, वेगळ्या प्रकारचं काहीतरी एक चांगले त्याला पिलर्स असतील, लाईटचे पोल असतील, हे देखील आपण या ठिकाणी करणार आहे. पण त्याचबरोबर अजून तुम्ही आणि या संपूर्ण परिसराला आपण एक चांगल्या प्रकारचं स्वरूप या कामाच्या माध्यमातून आपण देणार आहेत. तुम्ही सगळ्या मंडळींनी याच्यामध्ये पुढाकार दाखवला त्या व्यक्त करतो, कारण की आपण प्रत्येकाने दोन पाऊल पुढे आलं पाहिजे, तशा प्रकारचं एक पाऊल आपल्या सर्व मंडळींनी पुढे टाकलं, त्याबद्दल आपल्या संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांचे मी अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
तर अभय आगरकर म्हणाले, महायुतीचे आमदार संग्राम जग महायुतीचे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून शहरामध्ये रस्त्याची कामं मार्गी लागतायत. श्री विशाल गणपती मंदिरावर त्यांची भक्ती श्रद्धा असून ते नेहमीच मनोभावे प्रार्थना करत असतात. श्री अष्टविनायक नंतर आपले ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिराचा नंबर लागतो. आमदार संग्राम जगताप हे नगर शहराचे आमदार असून त्यांना मंदिराबाबतचं काम सांगणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते नेहमीच मंदिराच्या विकासासाठी सहकार्य करतात असं ते म्हणाले. तर अविनाश घुले म्हणाले, नगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसरातील काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होतं. ते काम आता आमदार संग्राम जगताप यांनी मार्गी लावलंय. मंदिराकडे येणारे छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, टिळक रोड, वाडिया पार्क रस्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता काँक्रिटीकरणाची सर्वच कामे पूर्ण झाली असल्यामुळे या परिसराला आता सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालंय असं ते म्हणाले.
आमच्या सर्व नगर शहराच्या दृष्टिकोनात सौभाग्याची गोष्ट आहे आणि त्यानिमित्त उपस्थित असलेले अभितात्या असतील, आमचे सर्व ट्रस्टी असतील, पालिकेचे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, सर्व पत्रकार, मीडियावाले आणि भक्तगण, या ठिकाणी प्रथमतः आमदार साहेबांचं मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण आता नगर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते होत आहेत आणि ते होत असताना मंदिराचा परिसर सुद्धा त्यापासून दूर राहू नये, विकासापासून दूर राहू नये, याची दृष्टी आम्ही तर त्यांच्याकडं गेलोच होतो, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या मनानं त्यांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणचा परिसर तात्या आपल्याला चांगला करायचा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयारी ठेवा. म्हणजे आम्ही विश्वस्त आहोत, आम्ही त्यांच्याकडे मागणी करणं हे रास्तच आहे, आम्ही ती करणारच, परंतु त्यांची सुद्धा एक स्वाभाविक वृत्ती या ग्रामस्थ या ग्रामदैवताप्रती असणारं त्यांचं दायित्व, त्याच्याप्रती असणारी श्रद्धा आणि त्याच्या पोटी केलेलं त्यांनी हे काम हे अत्यंत कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि म्हणून आत्ता देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी या मंदिराच्या जीर्णोद्धार चालू असताना एक नगर शहराचं वैभव आणि या जिल्ह्यामध्ये जे अष्टविनायक महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यानंतर जर आपल्या जर मंदिराचा नंबर लागणार असेल तर आपली निश्चित अर्थानं आपला सहभाग किंवा मला अपेक्षित ती बारी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्याला करता येईल. त्या त्यानुसार आमदार साहेब मी तसा हे केला होता, एक प्रस्ताव तयार केलेला आहे, तो आपल्याकडे देतो. कारण तुम्ही काय केलं आम्ही केलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं, कारण तुम्ही या शहराचे आमदार आहात आणि त्या शहराचे आमदार असल्या कारणामुळं तुम्हाला आम्ही काम सांगणं आमच्या दृष्टिकोनातून चांगली बाब आहे. महायुतीचे तुम्ही आमदार असल्या कारणामुळं त्या दृष्टिकोनातून तुम्ही तेवढं लक्ष पण देत आहे आणि त्यामुळं या येणाऱ्या काळामध्ये भक्तनिवास, त्याचप्रमाणे या ठिकाणी दर्शनासाठी जी लोकांना व्यवस्थित बारी आणि बाजूने आपण पूर्वी नगरपालिकेने एक ठराव केला होता की त्या दृष्टिकोनातून आपल्याला बाजूने आपल्याला कोणाला इकडून जाणाऱ्याला कुठलंही, कारण इकडून जाण्याचा रस्ता आपल्याला बंद करायचा नाही, तो रस्ता चालूच ठेवायचा. फक्त बाजूनी जर चेनलिंक फेन्सिंग लावली ती जर ती हे केलं तर आणि येणारे भाविक जे इथं जास्त बसू शकत नाही तर ते बाहेर बाकडे टाकून वगैरे असे बसू शकतात. त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी लाईटिंग आपल्या योजनेनुसार आपण करावी अशा प्रकारची विनंती.
अभ्यासिका अभ्यासिका
हा हा
अभ्यासिका तिकडचा विषय.
अभ्यासिकेचा पण विषय आहे.
हा हा आणि त्या दृष्टिकोनातून आपण हे करतोय.
हा, ते बोला भूखंडावर.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.